ब्युरो रिपोर्ट, मी मराठी न्यूज, मुंबई.
महाराष्ट्रामध्ये डेंग्यूचं प्रमाण सर्वाधिक आहे. त्यात मुंबईत हे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय.
मुंबईत ऑगस्टपर्यंत डेंग्यूचे 410 रुग्ण आढळले होते. या आजारामुळे चौघांना प्राण गमवावा लागला. त्यातील गेल्या महिनाभरातील 3 मृत्यू हे गोरेगाव अंधेरी परिसरातील होते. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पालिका रुग्णालयात 38 रुग्ण डेंग्यूवर उपचार घेत होते. ऑगस्टमध्ये रुग्णांची संख्या 87 वर पोहोचली. तर सप्टेंबरचा महिना अजून संपलेलाही नसताना 76 रुग्णांना डेंग्यूची बाधा झाल्याची नोंद करण्यात आली आहे.
अनेक ठिकाणी इमारतींचं बांधकाम चालू असतं, ढिगारे असतात मातीचे, अनेक ठिकाणी ह्यामुळं हा डेंग्यूचा डास निर्माण होतो किंवा पसरतो. त्यामुळे मुंबई महापालिकेने मला असं सांगितलं, मी चौकशी केल्यानंतर, की सर्व त्या उपाययोजना ते करतायत. पण हे खरं आहे की डेंग्यूची साथ आहे, मोठ्या प्रमाणावर आहे.
सध्याच्या वातावरणात विषाणूंची वाढ वेगानं होत असल्यानं डेंग्यूचा धोका अधिक आहे. ताप आणि विषमज्वरानं आजारी असलेल्यांच्या संख्येतही विशेष घट झालेली नाहीये. या वाढत्या संख्येत लवकरात लवकर घट होणं आणि रुग्णांसाठी आवश्यक ती उपाययोजना होणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी न्यूज, मुंबई.
मुंबईप्रमाणेच.